नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
वेळेवर बस मिळत नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान. मौजे इटकळ, तालुका तुळजापूर येथून इटकळ व परिसरातील विद्यार्थी पुढील शिक्षणासाठी अणदूर व नळदुर्ग या ठिकाणी जातात व या विद्यार्थ्यांची सोय होण्यासाठी बसची मागणी वारंवार लहुजी शक्ती सेनेचे तुळजापूर तालुकाध्यक्ष रोहित गायकवाड यांच्यामार्फत तुळजापूर डेपोमधील अधिकाऱ्यांशी रीतसर मागणी करून विद्यार्थ्यांना वेळेवर शाळेसाठी जाण्यासाठी अतिरिक्त बसची मागणी करण्यात आली होती. इटकळ या ठिकाणाहून निलेगाव, केशेगाव, आरबळी, काळेगाव, दिंडेगाव, टेलरनगर, आरळी, देवशिंगा नळ जवळपास आठ ते दहा गावांचे विद्यार्थी शाळा व कॉलेजला जाण्यासाठी विद्यार्थ्यांना वेळेवर बस मिळत नसल्याने यात विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र बस सेवा सुरू करण्याची मागणी लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं वारंवार करण्यात येत आहे. अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा लहुजी शक्ती सेनेचे तालुकाध्यक्ष रोहित गायकवाड यांनी केली आहे. इटकळ प्रतिनिधी हैदर शेख.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.